नमस्कार, मी अंकिता, अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासाचा पराठा, बटाटा शेंगदाण्याचा पराठा. अशी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 बटाटे असे साळून घेतले, सालटे काढून बटाटे कच्चेच घेतले, शेंगदाणे, हिरवी मिरची. आता आपण शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बटाटे किसणीवरती किसून घेणार आहोत बारीक करून. सर्व बटाटे अशा प्रकारे किसून घ्यायचे. इथे आपले सर्व असे किसून झाले. आता त्यामध्ये आपण बारीक केलेला शेंगदाणे, हिरवी मिरची सर्व असं मिक्स करून घेऊयात. आता टाकूयात आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण असं एकजीव करून घेणार आहोत. सर्व मिक्स करून घेऊया. इथे आपला तवा पण गरम झालाय, त्यावरती तूप टाकून आपण चपाती सारखं थापून घेणार आहोत. एकदम असं सर्व बाजूने सारखंच बनवायचं, जेणेकरून आतमध्ये कच्चं राहणार नाही, व्यवस्थित असं भाजलं जाईल. एकदम पातळ पण नाही ठेवायचं आणि जास्त जाड पण नाही, असं मीडियम आकार साईजचं. आता आपण गॅस लोच ठेवायचा, फास्ट केला तर आतमध्ये शिजला जाणार नाही. आता दोन्ही बाजूने एकदम असं खरपूस भाजून घेऊयात. आता पलटी करून घेऊयात. हे बघा, एक साइड एकदम छान अशी भाजली आहे. आता दुसरी पण भाजून घेऊयात. इथे आपला उपवासाचा बटाटा शेंगदाणा पराठा बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.